नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी मस्त अशी कोफ्ता करी बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. कोफ्ता करीसाठी लागणारे साहित्य बघूया आपण. हे मी कांदे दोन मोठे चिरून घेतलेले आहेत. हे दोन मोठे टोमॅटो आहेत, चार पाच असे काजू घेतलेले आहेत, हा लसूण आहे आणि हे एवढं आलं घेतलेलं आहे. हे मी ग्रेव्ही बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आता मी कोफ्ते बनवण्यासाठी ही डाळ भिजवून अशी घेतलेली आहे. चण्याची डाळ आहे, हरभऱ्याची. आता हे कोफ्ते बनवण्यासाठी मी डाळ बारीक करून घेते. त्यासाठी मी हा एवढं आलं घेतलंय, लसणाच्या पाकळ्या घेते आणि एवढी अशी कोथिंबीर घेते आणि त्यामध्ये ही डाळ टाकूया आपण. कमी कमी पाण्यात बारीक करायची आहे. हे मी बारीक करून घेते. हे असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन तीन अशा मिरच्या, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मी सांगताना विसरले होते. आता ह्यामध्ये आपण मीठ चवीपुरतं आणि हळद टाकून घेऊया आणि हे मस्त असं मिक्स करून घेऊ. तिकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला ती गिरवी बनवायची, त्यासाठी ग्रेव्ही तयार करायची आहे. त्यासाठी ते कांदा हे भाजून घ्यायचं आहे. मध्ये मी कांदा हे टाकून घेते, टाकून घेत आहे. त्यामध्ये मी शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेते आणि ह्याला झाकून ठेवते. असं ह्याला मी असं झाकून घेते. आता आपण झाकण काढूया. असं मस्त हलवून घेऊया. तर यामध्ये आपण हे जरा खडे मसाले घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. दालचिनी आहे, लवंग, मिरी आणि चक्रीफूल. तर हे झालेलं आहे. ह्याची आपण गिरवी बनवून घेऊया थंड झाल्यावरती. मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कोफ्ते तळून घेऊया. मी कोफ्ते सोडून घेते.
हे मी असं तळून घेते. मी असे सोडून घेतलेले आहे. असे मी तळून घेते मग मस्त असे लालसर. हे बघा, हे असे तळून घ्यायचे आहेत. हे तळलेले आहेत, आता मी काढून घेते आणि बाकीचे पण असे तळून घेते. कोफ्ता तळून झालेला आहे. तेच तेल मी काढून घेतलं आणि हे ग्रेव्हीसाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता मी तमालपत्र टाकून घेते. तमालपत्र टाकलेलं आहे. त्यामध्ये आता हे मी वाटण केलेलं आहे ते टाकून घेते. तर हे वाटण मस्त असं भाजून घेऊया आपण तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये आता आपण हळद टाकून घेऊया. एक चमचा मी हळद टाकत आहे. गरम मसाला जराशी टाकते, एक चमचा. पावडर आहे, ही लाल मिरची पावडर आहे आणि हा आपला घरचा मसाला आहे. असं मी टाकून घेते आणि आता हे सगळं मस्त असं हलवून घेते. असा मसाला मस्त भाजलेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी टाकूया. हे मी मिक्सरचं भांडं धुवून गरम केलेलं आहे पाणी. आपल्याला जशी गिरवी पाहिजे तशी आपण पाणी टाकू शकता. मस्त असा त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये मी आता हे कस्तुरी मेथी क्रश करून टाकत आहे. ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. त्यामध्ये आता मी कोथिंबीर टाकून घेते. खाण्यासाठी तयार झालेली आहे कोफ्ता करी. ह्यामध्ये आता मी एक एक असा कोफ्ता सोडून घेत आहे. हे बघा, आता हे फक्त मी थोडंसं हलवून घेते आणि प्लेटमध्ये काढून घेते. खाण्यासाठी तयार झालेली आहे मस्त अशी कोफ्ता करी. खाण्यासाठी तयार आहे मस्त अशी कोफ्ता करी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.